नमः. श्री सरस्वते नमः. ओम नमो जी गणानाथा, तुझे चरणी ठेवू माथा. श्री सत्यनारायण जी कथा वदवी आता स्वामी या. नमो तुझला सरस्वती, आदी माया लावून ज्योती, तुझ्यावरे मला स्फूर्ती यावी कथानुसंधानी. आता नमो गुरुदेवता, योगी राजसुखदाता, कृपा करुणी मजा अनाथा, जो का स्वामी माझा तू. नमो आदी नारायण, जो विश्वव्यापी निरंजन, ज्याच्या सत्यने चराचर संपूर्ण वागता तिन्ही लोक. आता नमो संत सज्जन, जो विश्वव्यापक श्री भगवान, त्याच्या चरणी ठेवून मन अहोरात्र वर्तताती. आता एका कथानुसंधान, जो पावन परमगण, नैमिषारणी शौनकादी ऋषिगण सुता लागी पुसत झाले. कलियुगी मानवजन बहुत झाले मतिहीन, त्यांचा उद्धार व्हावा ऐसा प्रयत्न थोडक्यात सांगावा. कामना सिद्धीचा प्रकाश, भूलोकी हा इतिहास, कलित सोपा सर्वास ऐसा काही सांगावा. सुत उवाच, शौनका तुम्ही जो का केला प्रश्न, हाची नारद भगवंता लागून पुसता झाला कर जोडून, तेची अनुसंधान सांगतो. भगवान उवाच, कलित करी पापा नाश, कामना सिद्धीचा प्रकाश, सुरवर देवांचा इतिहास सत्यनारायणाचा ऐकतो. प्रगट करून ब्राह्मण द्वारा तोची प्रसंग सर्व बरा. श्री हरी विप्रांचा संवाद सारा सांगतो तुझा कारणे. कृतयुगी तैसे त्रेतायुगी, द्वापाराचे अंती कलियुगी, सत्यनारायणाचे पूजा मार्गी ब्राह्मण द्वारा प्रगट केले. काशीपुरी ही विख्यात, तेथे शतानंद नामे ब्राह्मण राहत. पुत्र कलत्र कुटुंब सहित दीनगृहस्थाश्रमी असे तो. विष्णुव्रत पारायण दरिद्रे करुण व्यापिला पूर्ण. कुटुंब निर्वाह कारण भिक्षेशी दात झाला. नम्र आणि शांत बहुत त्यास प्रत्यक्ष देव होत. वृद्ध ब्राह्मण वेशे शांत पुसे विप्रा लागुनी. कोठे केले तुवा प्रयाण काय मनी इच्छा धरून. ब्राह्मण उवाच, भिक्षार्थी आम्ही जाण ग्रामासी जात असो. सत्यनारायण उवाच, भिक्षावृत्ती ब्राह्मणास परम धर्म आहे त्यास, परी तू माझा उपदेश एके ब्राह्मणोत्तमा. सत्यनारायण देव, कलियुगात अनुभव प्रत्यक्षाचा प्रभाव, फलदाता सर्वांसी दारिद्र्याचा करुणाश, भुक्तिमुक्ती देत विशेष शोक संतापाचा हि लेश, काही एक उरून देती त्या हरिस तू जाई शरण. मनोभावे प्रीती करून तोची शोक संताप नासून, मनोरथा पूर्ण करील स्वमुखे ऐसे वदन. भूदेवास सांगत असे आपण कंठ दाटून या ब्राह्मण, म्हणे देव कोठे सांग पा. सत्यनारायण उवाच, मीच सत्यरूपे करून प्रत्यक्ष झालो निरंजन, मीच विप्ररूप धरून प्रगट झालो तुझ लागी. पाप बहुत होता जनी मीच स्वतः अवतार धरुणी, भक्तिभावे करुणी तारक होतो सर्वांसी. तू माते शरण येई सर्व भावे मज ध्याई, संकटे सर्व ठाईचे ठाई लयाशी पावतील. ऐसे बोलून तत्काळ रूप आपुले अत्यंत ढोडो दावित झाला वेल्लाळ शतानंदा लागुनी. चतुर्भुज मेघ श्याम वर्ण आयुधे करी शोभायमान, मस्तकी मुकुट परम गहन ब्राह्मण पाहत झाला. पितांबर आणि वनमाळा चारू हास्य बदन सावडा, ऐसा देखता ते वेळा मस्तक ठेवले तये चरणी. शतानंद उवाच, हे भवनाशक मोक्षदानी, माझे अपराध मनात नानी, तुझ्या पाया लागुनी शरण जाण मी असे. नमस्कार करीतो तव चरणी, भाव समुद्रात गेलो बुडुनी, तुझे स्वरूपन विसरुनी मुडप्राय झालो मी. आदी अनादी मायेचा करता, तुझी भक्तांची संकटे हरता, तुझे आज्ञे विनत्री जगता, सामर्थ्य देवाधिका नसे. नमो सत्यनारायण रूप, विश्व हेची तुझे स्वरूप, तुझी सर्वांचा काळ रूप, तारक सर्वांसी तू.
भाग्य माझे उदयासी आले, तुझे कृपे झाली पाऊले, मज दिना ते उद्धारिले नारायण सर्वेश्वा. मी न जाणे कवन प्रकार केला माझा अंगीकार, आदी अनादी विश्वेश्वर मज दिना ते तारावे. मी दरिद्रे करून व्यापुलो आहे परिपूर्ण. आता तुझे पूजेचे विधान संपूर्ण सांगे मज लागी. मुखे करशील वाचाळ गिरीवर चढे पांगुड, तुझ्या कृपेचा परिमळ संत सज्जन सेवेती. श्री सत्यनारायण उवाच. गव्याधिके माझी नाही तृप्ती, भक्तीची केवळ मज प्रीती, हास्य करुण मधुर गती ऐसा बोलता झाला. बहुत धनाचे नव्हे कारण, अनायसे मिळेल तेने करुण, भक्तीने करावे पूजन षोडोपचारे करुणया. मज गृह आदी करुण संकटात निर्मुक्त झाले जाण, केवळ भक्तीचे कारण अनेक प्रिय मज नाही. आता पूजेचे विधान सांगतो सर्व विधान, अनायसे करिता प्रयत्न भक्तिभावे भजावे. गृही अथवा मंदिरात सौम्यवारी येत स्थित, नाना प्रकारचे तोरणादित समेत स्थंडिल तेथे करावे. पाच कलशे उदके पूर्ण अन्न स्थापावे परिपूर्ण, वरी दीप प्रज्वाळून घृते करून ठेवावे. मध्ये मांडून सिंहासन त्यावरी शालिग्राम स्थापून, ब्राह्मण मुखे पूजन यथाविधी करावे. अथवा विष्णुमूर्ती स्थापुनी पूजा यथामती, भक्तिभावे मनोरथ पूर्ती सत्य सत्य दानपा. धूपदीपाचा विस्तार करावा तो यथा प्रकार, नैवेद्याचाही विचार तोही एकपा यथाविधी. सपाद गोधूम चूर्ण घृतात त्यास आहडून, दूध शर्करा मिळवून पाक सिद्ध करावा. षोडश आणि पक्वान्ने ओदन आणि मिष्टान्ने नाना प्रकारची करुण भक्तीने मज अर्पावी. मध्ये पानीय आचमन सुगंधयुक्त तांबूल जान, श्रीफलादी दक्षिणारत्न यथाविधी अर्पावे. मिळवून सकळ आप्तजन गृहस्थादी संपूर्ण कथा इतिहास तीन आदरे करून ऐकावे. भिल्ल राजा वाणिक चरित्र त्याचे अनेक, उद्धारून गेला भाविक शुद्ध भावे करुणिया. या प्रकारे पूजा करुणी जी कामना इच्छिल मनी ती मी पूर्ण करुणी अंती नेईन निज धामा. द्रव्याची मज नाही प्रीती अंतकरणापासून भक्ती करुणी आळवावे मज प्रती पुत्रादी देईन सर्व भावे. ऐसे देऊनी वरदान ब्राह्मण रूप अंतर्धान झाले. आपण सत्यनारायण आपले पूजन प्रगट केले. ब्राह्मण विस्मित होऊन घरी आला परतोन, स्त्रियसी सर्व वर्तमान सांगता झाला तेवदा. उभयता नमस्कार करून जे का आज भिक्षेत मिळेल अन्न त्याच सत्यनारायणाचे पूजन यथाविधी करीन मी. निश्चय करून ते वेळा भिक्षेशी नगारात पातला, न मागता बहुत लाभ झाला पूर्ण झाला मनोरथ. ब्राह्मणासी हर्ष झाला विस्मही मनात केला. श्रीहरी प्रसन्न झाला सत्यनारायण रूपाने. स्त्रियेने त्याच काळी पती आज्ञा बंधून भाळी पूजा सामग्री सिद्ध केली. आप्त मित्रादी मिळविले. सत्यनारायणाचे पूजन यथाविधीने करून इतिहास सकळ श्रवण करून कृतकृत्य झाला. भक्ती पाहून तत्काळ प्रसन्न झाला घननीड. ब्राह्मणा ते म्हणे प्रेमळ माग इच्छित वरदान. शतानंद उवाच. रथ अश्व आणि हत्ती मंदिरे आणि चामरे डुलती दास दासी आणि पदाती लक्ष्मी विपुल देई मज. गाई म्हशी वासरासहित दूध विपुल आनंद देत. काया वाचा करुणी मनात आपली भक्ती ही द्यावी. तथास्तु म्हणे भगवंत दिदले तुझला मनोवांछित. अंतकाळी माझे पद प्राप्त तुझ होईल विप्रोत्तमा. ऐसे पाहुणे वरदान कृतकृत्य झाला ब्राह्मण. नाना भोगभोगी आपण स्त्रीपुत्रादी समवेत.
दंडवत नमस्कार घालून प्रसाद घेतला आदरे करुणी आप आपले गळा लागून सर्व जाते झाले. धन्य धन्य ब्राह्मण यासी प्रसन्न झाला नारायण. त्या दिवसापासून व्रत प्रसिद्ध झाले कलियुगी. आता पुढे आख्यान भिल्लाचेही सांगेन. उद्धरून पावला मोक्ष सदन कथा पावन ऐकावी. इति श्री इतिहास समुच्चये प्रथमाध्याय.